नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
राहुल आवाडे यांच्या प्रचारार्थ कापड मार्केटमधील व्यापारी यांच्या वतीने कापड मार्केटपासून ते हाऊसिंग कॉम्प्लेक्स येथे पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेमध्ये कापड मार्केटचे चेअरमन सर्वेश्वर भांगडिया, माजी नगरसेवक दिलीप मुथा, माजी चेअरमन दिलीप चंगेडिया, रमाकांत पुरोहित, प्रीतम गुगळे, पंकज त्रिपाठी, भाजप प्रभाग क्रमांक 13चे शक्ती केंद्र प्रमुख संजय गेजगे, सुमित सुरपुरे, प्रीतम मुंदडा, सचिन मुथियान, भरत जोशी, अभय बाबेल, हरिनारायण मर्दा, संजय मुंदडा, विजय गिरमल, महावीर मुंदडा, शिवाजी तोतला, अशोक लड्डा, संतोष चोपडा, आनंद मालू, राजू चव्हाण, प्रदीप चोपडा असे इत्यादी व्यापारी यांनी या पदयात्रेमध्ये सहभाग घेतला होता.
आज झालेल्या प्रचार फेरीत कापड मार्केट हाऊसिंग सोसायटी रॅलीमध्ये सर्व व्यापारी बंधूंनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि या उत्स्फूर्त प्रतिसादाबद्दल राहुल आवाडेंचा ह्या महाराष्ट्रात टॉप 3मध्ये विजय होणार एवढं निश्चित आहे.
भारतीय जनता पार्टीचा, डॉक्टर राहुल आवाडे साहेबांचं.